श्री दादा महाराज नाटेकर पंचकोशाधारित विद्यालय या विद्यालयातील अध्यापिका सौ रुपाली निळकंठ आपलं स्वागत करत आहोत. मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे विद्युत स्थितिक म्हणजे काय, त्यानंतर विद्युत धारा म्हणजे काय. तर या प्रकरण क्रमांक चारमधील धारा विद्युत आणि चुंबकत्वमधीलच एक पुढील मुद्दा आज आपण अभ्यासणार आहोत, तो म्हणजे कोरडा विद्युत घट. जे घटांचे वेगवेगळे प्रकार आहेत त्यामधील कोरडा विद्युत घट याची रचना आज आपण पाहणार आहोत. यामध्ये पहा, हा जो कोरडा विद्युत घट आहे, ड्राय सेल, तर शेजारी आकृती जी दाखवली त्या पद्धतीने पद्ध पद्धतीचे जे सेल आहेत ते आपल्या घरामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. आपल्या रेडिओ संचामध्ये, भिंतीवरील घड्याळांमध्ये किंवा विजेरीमध्ये हे कोरडे विद्युत घट बसवलेले असतात आणि ते तीन ते चार या आकारामध्ये सुद्धा उपलब्ध असतात. तर या कोरड्या विद्युत घटाची रचना आपण पाहूया. यामध्ये एक निकामी झालेला कोरडा विद्युत घट घेतला आपण आणि त्याचे बाहेरचे आवरण जर काढले तर त्यामध्ये अशा पद्धतीची रचना झा दिसते आपल्याला. त्याच्या आत एक पांढरट धातूचे आवरण असते आणि हे जस्त म्हणजे झेड एन धातूचे आवरण होय आणि हेच घट घटाचे ऋण टोक असते. आता हेही आवरण आपण हलकेच जर फोडले तर जस्ताच्या आवरणाच्या आत आणखीन एक आवरण असते. या दोन्ही आवरणांमध्ये विद्युत अपघटनी म्हणजे इलेक्ट्रोलाइट भरलेले असते. आता विद्युत अपघटनीमध्ये धनप्रभारित व ऋणप्रभारित आयन असतात, त्यांच्यामार्फत विद्युत वहन होते. ही अपघटनी म्हणजे Z N C L two zinc chloride आणि N H four C L ammonium chloride यांच्या ओल्या मिश्रणाचा लगदा असतो. घटाच्या मध्यभागी एक ग्राफाईट कांडी आहे, जी काळ्या रंगाची दिसतीये ती ग्राफाईट कांडी आहे. तर हे या घटाचे धनटोक असणार आहे. त्याचबरोबर कांडीच्या बाहेरील भागात M N O two manganese डायऑक्साईडची paste भरलेली असणार आहे. तर या सर्व रासायनिक पदार्थांच्या रासायनिक अभिक्रियाद्वारे दोन्ही टोकांवर म्हणजे ग्राफाईट रॉड आणि झिंक या दोन्ही टोकांवर विद्युत प्रभार तयार होतो आणि विद्युत परिपथातून विद्युत प्रवाह व्हायला सुरुवात होते. आता काय, तर या विद्युत घटामध्ये ओलसर जो लगदा आहे तो वापरल्यामुळं रासायनिक अभिक्रिया मंदपणे चालते, म्हणून मोठा विद्युत प्रवाह यातून मिळवता येत नाही. द्रवपदार्थाचा वापर करणाऱ्या विद्युत घटांच्या तुलनेत याची जी साठवणूक कालमर्यादा जी आहे ती मात्र अधिक असते. आणि हे जे कोरडे विद्युत घट आहेत ते वापरायला देखील सोयीचे असतात, कारण ते उभे, आडवे, तिरपे कसेही, गोल कसेही आपल्याला चलसाधनांमध्ये सहज वापरता येते. तर या व्हिडिओमधून तुम्हाला नक्की कोरडा विद्युत घट याची रचना काय असते हे समजले असेल. धन्यवाद.